नमस्कार मंडळी, आज clinicमध्ये काय काय procedures आहेत हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याकडे आले होते हे एक पेशंट होते, तर त्यांचं बघा आपल्याला carbon peel करायचं होतं आणि त्यांच्या फेसवरती बघा अशा प्रक-, प्रकारे पिगमेंटेशन झालेलं आहे. आता हे कशामुळे झालं, त्यांना हे दोन वर्षापूर्वीच सुरू झाले. मी लेझर मशीन ऑन केलं होतं आणि आता मी त्यांचं carbon peel करणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपण यांचं प्रोसिजर स्टार्ट करणार आहोत. तर यांच्या फोर हेडवरती आधी त्यांचं हे आत्ता आपण त्यांचं आधी आपण दोन सेशन त्यांचे लेझर टोनिंग केलेलं आहे, तेव्हा हे पिगमेंटेशन खूप कमी झाले. आधीचे सुद्धा फोटोज मी आपल्याकडे असतील तर हे एकदा नक्की दाखवेल की एखाद्याच्या फेसवरती खूप जास्त जरी पिगमेंटेशन असेल तर ते कशा प्रकारे लेझरनी आपण कमी करू शकतो, याचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्या म्हणजे तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेल. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी. तर आत्ता बघा मी कार्बन अप्लाय करायला घेतलं आहे, कारण जे पिगमेंटेशन आहे ते पहिल्यांदा आपण फेस क्लीन करतो आणि त्यानंतर आपण कार्बन अप्लाय करतो, कारण जे फेसवरचं पिगमेंटेशन आहे ते पूर्णपणे जाण्यासाठी carbon peel ही खूप छान ट्रीटमेंट आहे आणि हे तुम्हीसुद्धा सेशन नक्की घेऊ शकता. खूप जण लेझर करायला घाबरतात, त्याच्यामध्ये घाबरण्यासारखं असं काहीच नसतं, कारण या जे पिगमेंटेशन खूप डीप असतं ना ते नाही जाऊ शकत साध्या ट्रीटमेंटनी, तर त्यासाठी आपल्याला लेझरचा उपयोग करावा लागतो. त्याच्यानंतर आपल्याकडे बघा हे वॉर्ट होतं यांना आणि वॉर्ट रिमूव्हलसाठी पेशंट आला होता. आता आपल्याकडे खूप सगळे पेशंट वॉर्ट रिमूव्हलसाठी असतात, तर वॉर्टचं नेमकं काय असतं, काय प्रोसिजर असतं हे मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगते की हे वॉर्ट हा आहे वॉर्ट आणि हा कुठेही होऊ शकतो. तर अशा प्रकारे यांच्या पायावरती होता आणि त्याच्यानंतर होतं मग हायड्राफेशियल आणि हायड्राफेशियल मी ते करून घेतलं होतं आणि त्यांना नंतर मास्क लावला होता पंधरा मिनिटासाठी, हायड्रेटिंग मास्क. तर तो लावल्यानंतर हा मी व्हिडिओ घेतला होता. तर हायड्राफेशियल करताना आता सध्या दुसरे डॉक्टर पण नसतात, तर खूप म्हणजे घाई होत असते माझी procedures वगैरे करण्यासाठी, कारण खूप सगळे procedures, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ मी घेतले होते. मग नंतर एक लहान मुलगी आली होती, जिचं आपण मी तुम्हाला आधीच्यासुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की हा बर्थ मार्क आहे आणि हा रिमूव्ह करण्यासाठी आपण procedures करत असतो. त्यावरती हेअर्स आहे, त्याच्यासाठी आपण लेझर हेअर रिडक्शन करतो आणि त्याच्यानंतर मग अशा प्रकारे procedures वगैरे काही झाले होते आणि मग थोडेसेच कन्सल्टेशनसाठी अजून पेशंट राहिले होते. मग त्यानंतर मला जायचं होतं घरी. आज खूप सगळे procedures झाले, तर रोजच्या रोज असेच काय काय procedures आपल्याकडे होत असतात हे मी माझ्या व्हिडिओमधून नक्कीच तुम्हाला सांगत जाईल. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ ब-, बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.